नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीत आता पाऊस थांबलाय, मग पुढच्या 10-12 दिवसात मिळणाऱ्या सूर्यप्रकाशामध्ये कोणत्या महत्त्वाच्या फवारण्या करून आपण चांगली घड निर्मिती आणि त्या घडाचं पालनपोषण करू शकतो, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. बऱ्याचशा ठिकाणी आपण जर विचार केला, सांगली असेल, सोलापूर असेल, नाशिक जिल्हा असेल, महाराष्ट्रात असेल, कर्नाटकमध्ये असेल, जिथं जिथं द्राक्ष शेती होती त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खरड छाटण्या या जवळजवळ होऊन 50 ते 60 दिवस, 65-70 दिवस झालेले आहे. प्रामुख्याने आपल्याला हा जो काही जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये मी गेल्या 3 दिवसापूर्वी व्हिडिओ दिला होता की येत्या 2 दिवसात पाऊस थांबणार, मग आपण काय फवारण्या करून चांगली सूक्ष्मगड निर्मिती त्या ठिकाणी करू शकतो आणि पान टिकवण्यासाठी आपण कोणत्या फवारण्या करू शकतो, त्या संदर्भात जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर जो काही व्हिडिओचा टॉपिक आहे की मिळणाऱ्या कमीत कमी सूर्यप्रकाशामध्ये जो पाऊस थांबलाय, अवकाळी पावसामध्ये जमिनीची जी झीज झाली आहे, मग अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं गेलं पाहिजे आणि त्याच दरम्यान सिस्टमॅटिक बुरशीनाशक देताना सूक्ष्मगड निर्मितीसाठी आणि त्या घडाचं पालन पोषण करण्यासाठी कुठल्या संजीवकांचा वापर केला पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणीच्या माध्यमातून कुठल्या अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीच्या माध्यमातून नीट लक्षात घ्या, जमिनीच्या माध्यमातून वापसा येताच काय दिलं गेलं पाहिजे, पांढऱ्या मुळ्यांच्या जे जो काही ऑक्सिजन लेवल आहे बेडच्या कक्षामध्ये, मुळांच्या कक्षामध्ये हवा खेळती कशी राहील त्यासाठी कोणती स्लरी दिली गेली पाहिजे, कुठला अन्नद्रव्य व्यवस्थापन दिलं गेलं पाहिजे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या बागेत आहोत त्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुभाष वेडू खोडे,
राहणार तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
पिंपळगाव बसवंत, निफाड. हो.
आपला मोबाईल नंबर?
9921242570.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
वर्षापासून. हो.
वर्षापासून ओळखता. गेल्या वर्षी कुठल्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
टोमॅटो, टोमॅटो, भोपळा आणि द्राक्ष बाग.
टोमॅटो, बर, द्राक्ष बाग. काय वाटलं तुम्हाला?
एकंदर रिझल्ट चांगले वाटले, काही अडचण नाही आली. वेळोवेळी तुम्ही याला भेट दिली आणि ज्या प्रॉब्लेम ते सॉल्व्ह केले.
ऑनलाईन जे मोबाईलवर वेळापत्रक येतं, भेट तर वर्षातून 2-3 वेळा होती फक्त, ते पण तुमचा हायवे लगत प्लॉट आहे म्हणून भेट होती.
हो. हो, बरोबर.
पण एकंदरीत जे काही ऑनलाईन मोबाईलवर वेळापत्रक येतं त्यातून तुम्हाला पहिल्या वर्षी काय फायदा झाला आणि त्याच्यामुळं परत रिपीट तुम्ही दुधी भोपळा असेल, डाळिंब असेल, जी सुधाकरची बाग असेल, थॉम्सनची बाग असेल, सगळंच मार्गदर्शन डॉक्टर किसानकडून घेण्यापाठीमागचं एक कारण काय सांगू शकाल?
कारण असं का जे जे नवीन जे मॉलिक्युल आहे ते लक्षात येत नाही आणि कुठल्या वेळेला कुठलं मॉलिक्युल गेलं पाहिजे हे लक्षात नाही येत नाही. आणि आपण कामाच्या वेळेनुसार, डोक्यात विचारानुसार आपण काही बी मारून देतो.
बरोबर.
ते स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे, त्याला मार्गदर्शन होणं गरजेचं आहे.
आता मित्रांनो, पुढचा म्हणजे व्हिडिओ तुम्हाला मी सांगणारच आहे की अन्नद्रव्य व्यवस्थापन पहिलं काय दिलं पाहिजे आणि या 10-12 दिवसामध्ये 2 ते 3 फवारण्या काय केल्यानंतर आपल्याला चांगली सूक्ष्मगड निर्मिती होऊन त्या गडाचं पालनपोषण चांगलं होईल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला परत एकदा एक प्रश्न विचारतो, सगळ्याच महाराष्ट्र नव्हे कर्नाटक बऱ्याचशा राज्यांमध्ये शेतकऱ्यांना हा प्रश्न भेडसावतोय की गेल्या जवळजवळ मी 70-80 वर्षाच्या शेतकऱ्यांना भेटतोय की त्यांचं वय 80-85 आहे, त्यांना जसंही 10-12 वर्षापासून ते शेतीमध्ये उतरले, त्यांना जिथपासून समजतंय आजपर्यंत आज माझं वय 43 वर्ष आहे, मला देखील 15-16 वर्षापासून आठवतं का मी शेतीमध्ये उतरलो आणि शेती करत होतो. पण मे महिन्यामध्ये असा सलग 20 ते 25 दिवस एवढा अवकाळी पाऊस कधी मी देखील पाहिला नाही आणि कुठल्याही द्राक्ष बागायतदारांनी पाहिला नाही. ही सगळी नवीन गोष्ट आहे. मग या परिस्थितीमध्ये मे महिन्यामध्ये सातत्याने होणारा ढगाळ वातावरण, होणारा अवकाळी पाऊस, बागेमध्ये पाणी साचणं, त्या ठिकाणी रूट झोन थांबून जाणं, पानांवर येणारा करपा, जो करपा जुलैमध्ये येतो ज्यावेळेस बोर्डोच्या फवारण्या आपण सुरू करतो तो करपा, डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे पेऱ्यामधील वाढलेला अंतर आणि त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, फवारणीमध्ये त्या ठिकाणी गॅप मोठ्या प्रमाणात पडले गेले आणि त्यामुळं सूक्ष्मगड निर्मितीमध्ये 100% अडचणी त्या ठिकाणी येत आहेत. तुम्ही तरी पाहिला का आजपर्यंत कधी मे मध्ये असा सलग 20-25 दिवस?
नाही नाही,
तुमच्या पिंपळगाव बसवंतला तर सगळ्या न्यूज चॅनलला बघितलं की ढगफुटी 2 ते 3 वेळा झाली, 3 वेळा झाली.
3 वेळ इथे 3 वेळ झाली.
तरी देखील तुमचे पानं तर मला अगदी व्यवस्थित दिसत आहे, पेऱ्यातील अंतर व्यवस्थित दिसतंय, हे 2 पेऱ्यातील अंतर आहे, म्हणजे सूक्ष्मगड निर्मिती 100% झालेली आहे. अजून आपल्याला 3-4 पानं मिळाले आणि ह्या पानांचं हे जे निरोगी पानं दिसत आहे असेच पानं आपल्याला जर ठेवता आले तर 100% जो सूक्ष्मगड तयार झाला आहे त्याचं पालनपोषण चांगलं होऊन गुढीबार छाटणीमध्ये सक्षम घड जो बाळीवर जाणार नाही, जो गोळी होणार नाही, जो पांढरा होणार नाही, असा घड तुम्हाला मिळेल. याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे जेणेकरून तुम्ही डॉक्टर किसानचं जे काही फवारण्या राबवल्या त्यामुळं एवढ्या ढगफुटीमध्ये तुमचे पानं चांगले राहिले, याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते वेळोवेळी फवारणी गेल्यामुळे अडचण काही आली
PGR मध्ये तुम्हाला बर्ड कव्हर 05234 बोरांची फवारणी सांगितली,
या. हो, बडकवर 0134 हे चाललंयच. त्याचे ते तुम्ही जे सांगितलं, जे मार्गदर्शन केलं ना त्याप्रमाणे चाललंय
चालेल, आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसत आहे समोर आहे.
आता समोर आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आता या स्टेजेसला, याच्या अगोदरची स्टेज असेल म्हणजे कुठंतरी अशा पद्धतीने सस्पेन फुटून येते, असा करपा तुम्हाला त्या ठिकाणी जाणवत असेल, हा करपा तुम्हाला जाणवत असेल, नीट लक्षात घ्या, हा करपा बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवणार आहे. याच्यासाठी तुम्हाला मी गेल्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं आणि जसाही हा पाऊस थांबलाय, आता तुम्हाला एका फवारणीमध्ये चांगला रिझल्ट जर घ्यायचा असेल, जागेवर याचं नियंत्रण मिळवायचं असेल तर एकरी त्या ठिकाणी 400 लिटर पाण्यामधून 300 ग्रॅम कोनिकाचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी द्या. असे डॉट दिसत असेल तर त्याच्याबरोबर स्टेप्टोसायक्लिन तुम्ही 400 लिटरला 40 ते 50 ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. असा एक स्प्रे दिल्यानंतर पहिलं पाणी देताना वापसा कंडिशनला आपल्याला पाणी द्यायचंय. जसाही वापसा यायला सुरुवात झाला, बेडवर तुमचा बेड कडक येतोय, ते पाणी देत असताना सुरुवातीला 2 ते 2.5 तास पाणी देऊन घ्या. आणि ते पाणी दिल्यानंतर तुम्हाला ज्या मुळांच्या कक्षेमध्ये ही जे काही हा जो काही रूट झोन आहे, हा रूट झोन आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं हा रूट झोन आहे, याच्यामध्ये हवा खेळती ठेवून चांगला पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर वाढवायची असेल तुम्हाला तर मुळी थांबून गेली, या पांढऱ्या मुळीची संख्या वाढवून रूट झोनमध्ये ऑक्सिजन खेळता हवा खेळती ठेवायची. त्याच्यासाठी तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम, एकरी 1 लिटर प्लॅटिनम 200 लिटर पाण्याचा जो काही तुमचा ड्रम आहे त्याच्यामध्ये 150 लिटर पाणी टाका, त्यामध्ये 1 litre platinum, 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 500 gram touch-up आणि 2 ते 3 किलोपर्यंत गूळ, हे सगळं त्याच्यामध्ये 24 ते 48 तास भिजून 2-2.5 तास पाणी दिल्यानंतर शेवटच्या अर्ध्या तासामध्ये ते ड्रिपमधून सोडून द्या. अतिशय उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी तुमच्या वेलीची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेलीची प्रतिकार क्षमता वाढवत असताना वेलीमध्ये ज्या काड्यांमध्ये, ज्या बडमध्ये, ज्या हा जो टायगर बड आहे की ज्या डोळ्यामध्ये तुम्हाला सूक्ष्मगड निर्मिती होते किंवा झाली आहे, त्या घडाचं पालन पोषण करण्यासाठी ही जी काही स्लरी आहे खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतर कोनिका स्टेप्टोसायक्लिनचा स्प्रे घेतला किंवा कर्जेट कोसाईडचा स्प्रे घ्या, कुठलाही अशा सूर्यप्रकाशामध्ये चांगला सिस्टमॅटिक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी कर्जेट कोसाईड घ्या, ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली घ्या किंवा 3 पैकी एक कोणताही स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. अगदी नेटिओ 100 ग्रॅम, Z78 400 gram असा एक स्प्रे घेऊ शकतात. अल्ट्राबॅक्ट 250 मिली, कोसाईड 200 ग्रॅम असा एक स्प्रे घेऊ शकतात. कोनिका एकरी 300 ग्रॅम, त्याच्यासोबत स्टेप्टोसायक्लिन 40 ते 50 ग्रॅम असाही स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. आता हा झाला तुमचा करपा आलाय किंवा येण्या अगोदर तुम्ही यापैकी एक फवारणी घेतली, त्यानंतर लगेच एकच दिवस गॅप जाऊ द्यायचा आहे. तो एक दिवस गॅप गेल्यानंतर अशा सिच्युएशनला तुम्हाला चांगली सूक्ष्मघड निर्मिती होते, चांगल्या घडाचं पालन पोषण करून घ्यायचंय. त्या या काडीमध्ये जे बाळ, जो छोटा घड तयार होतोय त्या बाळाला चांगलं सक्षम तुम्हाला बनवायचं, चांगलं स्ट्रॉंग बनवायचंय, चांगलं स्ट्रॉंग बनवायचं. त्याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुढची फवारणी घेत असताना 200 लिटर पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी सांगतो. वरद फर्टिलायझरचं त्या ठिकाणी बर्ड कव्हर 500 मिली, ICL फर्टिलायझरचं 0 49 32 0 49 32 या विद्राव्य खताची मात्रा 500 ते 600 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ते 150 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता 4-5 दिवस जाऊ द्या, तुमचा शेंडा टॉपिंगला येईल किंवा या स्टेजला बागा असतील किंवा तुमची बगलफूट काढताय, बगलफूट काढताय, नीट लक्षात घ्या, 3 स्टेजेस. बगलफूट काढताय किंवा या बगलफुटी काढल्यानंतर अशी स्टेज आहे, बगलफूट काढताय किंवा बगलफूट काढल्यानंतर अशी स्टेज आहे किंवा शेंडा टॉपिंगची वेळ आहे, तिथं तुम्हाला 0.03 3%, 0.03% बोर्डोचा स्प्रे करणं गरजेचं आहे. तो बोर्डोचा स्प्रे कसा घ्यायचा? इन्स्टंट चुना तुम्हाला घ्यायचा आहे 300 ग्रॅम, सोबत घ्यायचं आहे तुम्हाला मोरतूद 600 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम, टिल्ट नावाचं जे बुरशीनाशक आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं ते 30 ते 40 मिलीपर्यंत त्याचा एक स्प्रे घ्या. आता हे 3 स्प्रे घेताना तुम्हाला 2-2 दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. 6-7 दिवसामध्ये 3 स्प्रे झाले. वापसा कंडिशनला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्लरी दिली आणि 100% तुमचे पानं शेवटपर्यंत टिकून चांगली सूक्ष्मगड निर्मितीची वाटचाल त्या ठिकाणी सक्षम गडाकडे व्हायला सुरुवात होईल. आता बोर्डोचा स्प्रे झाला, आता तुमचा स्लरी गेल्यानंतर एक 10 दिवस जाऊ द्या, 10 दिवसानंतर परत एकदा तुम्हाला त्या ठिकाणी जर जमिनीवर या भोतावर जर फॉस्फरस लेवल वेलीतील वाढवायची आहे, चांगला सक्षम घड त्या ठिकाणी तयार करायचा आहे, एकरी 400 किलोपर्यंत तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट या भोतावर ठोकायचं आहे. ते जमत नसेल तर फक्त 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, कारण तिथं मजूर लागणार, त्या मजुरांचा खर्च तुम्हाला आणि मला माहिती, तो जर वाचवायचा असेल तर 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 24 ते 48 तास भिजवून घ्या. सिंगल सुपर फॉस्फेट एका ड्रममध्ये भिजत टाका, त्याची फक्त निवळी घ्या. त्याच्यासोबत निवळी घेतल्यानंतर 4 किलो गूळ, 10 किलो झिंक सल्फेट आणि 5 लिटर फोस्ट्रोक, हा खर्च तुम्हाला 400 किलोपेक्षा खूप कमी येईल. आणि ड्रीपमधून तुम्ही वस्त्रगाळ करून त्या ठिकाणी सोडून दिल्यानंतर वेलीमध्ये चांगल्या चांगल्या दर्जाचा 63% फॉस्फरस हा वेलीमध्ये पुढच्या 6 दिवसामध्ये अवेलेबल होईल. आणि त्यानंतर परत एकदा बोर्डोचा पुढचा स्प्रे घेत असताना इन्स्टंट चुना 300 ग्रॅम घेतला होता तो 500 ग्रॅम घ्या, मोरचू 600 ग्रॅम घेतलं होतं ते 1 किलो घ्या, 0-0-50 किंवा SOP 1 kilo त्यामध्ये ॲड करा आणि त्याच्यासोबत तुम्ही सल्फर देखील 200 ग्रॅम घ्या, असा एक स्प्रे करा. हे जर 12-13 दिवसामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने कामकाज जर केलं, बगलफूट काढताय, थांबली आहे, काढायची आहे, मजूर नाहीये, बगलफूट काढलेली आहे, शेंडा टॉपिंगला आला, या 3 स्टेजला म्हणजे जवळजवळ 55-60 ते 70-75 दिवसाच्या बागा असतील, इथं सूक्ष्मगड निर्मिती चांगली होऊन चांगल्या घडाचं पालन पोषण होऊन गोडीबार छाटणीमध्ये चांगला घड तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला आणि चॅनलला प्रथम आला असाल पाठीमागचा व्हिडिओ देखील बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.